हं.
हं. हा पसारा कायला काढला हो?
आहे का आता? मला वाटलं तुमच्या कामाचं असल.
हो का?
पप्पा, काल ना आई सफाई करत होती ना, तेव्हा तुमचे जुने फोटोच सापडले. हो ना ग आई?
हो तर मग काय, हिनं काढून घेतले ना मोबाईल मध्ये सगळे.
हम्म, थांबा दाखवतो. हे पा, लहानपणी काय भारी दिसायचे पप्पा तुम्ही. ॲप्रन मधला फोटो. का हो पप्पा, तुम्हाला डॉक्टर व्हायचं होतं का?
हाव, पण नाही जमलं तेव्हा. मग काय, लागलो मेडिकलला कामाला. भाऊ,
हं.
L T S C हे काय हो?
हे म्हणजे तुमचं अपुरं स्वप्न पूर्ण करण्याची आणि तुमच्या खांद्यावरचं ओझं कमी करण्याची संधी आहे. मी ना पप्पा Lalit tutorial scholarship entrance test देणार आहे डॉक्टर बनण्यासाठी.
आपल्या आई बापाचं स्वप्न आपल्या पोरांनी पूर्ण करणं ही जगातली सगळ्यात जास्त सुख देणारी गोष्ट आहे.
हा हा, हे बघ.
काळपांडे सरांचे Lalit Tutorials. तुमचंही डॉक्टर किंवा इंजिनियर बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. Lalit tutorial scholarship entrance test द्या. एनरोल करा W W W dot Lalit tutorials dot com वर.